वर्षानं वर्ष दोन डिसेंबर ते सात डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हे असं सांगत असतो आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता एक काय झालं की बंगाल मध्ये बंगालच्या खाडीमध्ये त्या म्हणजे तामिळनाडूच्या तिकडे समुद्रामध्ये एक चक्रीवादळ एकोणतीस तारखेच्या दरम्यान तयार होणार आहे आणि त्याचं चक्रीवादळात रूपांतर झाल्या त्यानंतर तीस तारखेला मात्र तामिळनाडू एकोणतीस तीस तारखेला माझं तामिळनाडूमध्ये मुस मुसळधार पाऊस पडणार आहे पण तेच पाऊस काय होणार आहे तसं ये आंध्राकडे येईल ते आंध्रापासून तसे ता तेलंगणा आणि तसे आपल्या मराठवाड्याकडे महाराष्ट्राकडे मात्र एक दोन तीन तारखेदरम्यान येण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एक एक डिसेंबर दोन डिसेंबर तीन डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हे आता निसा पूर्वकल्पना म्हणून तुम्ही सगळ्याला सांगू इच्छितो ज्यांची शेतीचे कामे करायची असेल तर तुम्ही तुमचे करू शकता कारण की राज्यामध्ये एक दोन तीन डिसेंबर दरम्यान वातावरण खराब होणार आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून आणा देणार आहे पण मी प्रत्येक म्हणत असतो दरवर्षी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पाऊस असतो पण तुम्ही बघू शकता आता म्हणजे ती परिस्थिती आता वातावरण तयार झालेलं आहे म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो आणि